शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी आर इथं चेक करणार आहे. कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी रब्बी अनुदानासाठी आलेला आहे ते आपण इथं पाहणार आहे. पहिला जो जिल्हा आहे यामध्ये पहिला जो विभाग आहे ते पुणे. पुणेसाठी इथे कोल्हापूर. कोल्हापूरमधलं जे की आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस बाधित शेतकऱ्यांची संख्या त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव. तर या जे की फक्त कोल्हापूरसाठी दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार एवढा कोल्हापूरसाठी निधी आलेला आहे. त्यानंतर दुसरे जी आरसुद्धा आपण चेक करून घेऊ. त्यानंतर दुसरे जे जिल्हे आहेत यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, त्यानंतर येथे सोलापूर. तर आता यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं बघायला मिळेल, त्यासाठी आलेला जो काही निधी आहे तर O M T information tech YouTube चॅनलवरती सर्व जी आर्स आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या जिल्ह्यांकरिता तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार एवढा निधी आलेला आहे. जे की आता बरेच जिल्ह्यांमधील पंचनामे अधिक राहिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना अनुदान खात्यामध्ये जमा झालेलं नाही रब्बी अनुदान, तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या जिल्ह्यात तक्रार करून सुद्धा रब्बी अनुदान तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. तर आता आपण तिसरा जी आर चेक करून घेऊ. तर आता यामध्ये आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. कधी आहे जूनचा आहे आणि खाली जुलैचा आहे. तेच आहे जिल्हे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर ते पुणे आणि सांगली. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की रब्बी अनुदान. तर आता तुमचे पंचनामे झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. ज्यांचे पंचनामे झालेले आहेत तर अशांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये जे येते वर्धा, धाराशिव, लातूर, परभणी. त्यानंतर येते दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर यामध्ये दोन हजार बहात्तर कोटी किती आलेला आहे तर परभणी, लातूर, धाराशिव. तर हे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग, त्यानंतर कोकण विभाग. तर या को विभागातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. आपण आता चौथा जी आर चेक करून घेऊ. तर आता यामध्ये तर आता जे काही वेगवेगळे जिल्हे आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या जी आर इथं आलेला आहे. निधी वाटप सुरू देखील झालेलं आहे. नागपूर विभागामधील येथे वर्धा, चंद्रपूर, भंडारा, सप्टेंबर, जुलै, ऑगस्ट. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि आलेला निधी. त्यानंतर आता चंद्रपूर जे काही वर्धा आहे, चंद्रपूर आहे, भंडारा आहे. त्यानंतर येथे धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर. तर या जिल्ह्यांकरिता चोवीस कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व जी आरचे चेक करणार आहे जे की निधी इथं आलेला आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये चोवीस कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, त्यानंतर नागपूर व विभागामधील भंडारा, चंद्रपूर, वर्धा तर या जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पंचनामे देखील पूर्ण झालेले शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये इथे जमा झालेले आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत तर तुमच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान किती जमा झालेलं आहे, त्याचप्रमाणे Ativrushti असेल, pik vima असेल ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आजपर्यंत जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तर या जिल्ह्यांमध्ये दोन हजार दोनशे बासष्ट कोटी, किती दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा निधी वाशिम असेल, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तर या जिल्ह्यांमध्ये आणि विभागामध्ये वाटप देखील सुरू. तर आता हे जे काही जी आर इथं आलेले आहेत चार पाच जी आर, तर आता याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर हे रब्बी अनुदानाबद्दल आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू आहे. तर आता ज्यांचे पंचनामे राहिलेले आहेत तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे ही जी काही निधी आहे ते वाटप इथं तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुरू झाला का, रब्बी अनुदान योजना किंवा अतिवृष्टीचे जर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे तर Ativrushti भरपाईचे देखील इथं वाटप सुरू झालेले आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. Thank you.